ना गोलियों से, धर्म की टोलियों से डरते हैं ना टोलियों से, लड़ेंगे जात पात से, लिंग भेद और धर्मवाद से, कयामत किस्मत जन्नत करिश्माई ताकतों से, लड़ेंगे जात पात से.
हे तर आहेच की सरकारच्या पातळीवरती अनास्था दिसून येते, पण त्यातल्या त्यात एक महत्त्वाची आणि चांगली बाब अशी आहे की जादूटोणा विरोधी कायदा राष्ट्रीय पातळीवरती करण्यासाठीची मागणी संसदेमध्ये हाथरसच्या घटनेनंतर झाली आणि तो देशपातळीवर केला जावा ह्याच्यासाठी अनिसेचे कार्यकर्ते राज्यभरात यावेळेला महाराष्ट्रातल्या खासदारांना निवेदन देत आहेत. आणि दरवर्षी डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या स्मृतीनिमित्ताने एक व्याख्यान आपण आयोजित करतो. यावर्षी जिज्ञासा में जीवन या विषयावरती वरुण ग्रोवर हे प्रख्यात स्टँडअप कॉमेडियन जे आहेत ते संध्याकाळी 6 वाजता साने गुरुजी स्मारकावरती जिज्ञासा में जीवन या विषयावरती बोलणार आहेत. तर ही विचारांची जी लढाई आहे ती सातत्याने चालू ठेवणं हेच डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांना आदरांजली असं आम्ही मानतो.
सर, तुम्ही मध्यंतरी म्हणजे मागच्याच आठवड्यात CBIवर नाराजगी व्यक्त केली होती. जवळ 100 दिवस झाले, अजूनही तक्रार जो आहे तो दाखल केला गेलेला नाही आरोपीच्या संदर्भात. काय सांगा?
खरंच नाराज होण्यासारखी, अस्वस्थ होण्यासारखी ही परिस्थिती आहे. राज्यात ज्या वेळेला गुन्ह्यांचा तपास लागत नाही त्यावेळेला CBIकडे तो दिला जातो आणि इथे प्रत्यक्षात न्यायालयांनी CBIच्या तपासावर ताशेरे ओढलेले आहेत. त्यामध्ये 3 जणांची सुटका झालेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये CBIनी उच्च न्यायालयामध्ये त्याच्या विरोधात अपील करणं अपेक्षित होतं, परंतु 100 दिवसामध्ये त्यांनी ते केलेलं नाही आहे. केवळ तेवढंच नाही, जो व्यापक कट आहे त्याच्या मागचे सूत्रधार शोधून काढणं आवश्यक होतं, त्यासाठी परत त्यांनी तपास करणं आवश्यक आहे. यातली कुठलीच गोष्ट CBI करत नाही आहे आणि लवकरात लवकर त्यांनी ती करावी अशी अपेक्षा आहे.
11 वर्ष झाले, अजूनही जो मुख्य सूत्रधार आहे तो सापडत नाही आहे. कुठंतरी हे कायद्याचं अपयश असं वाटतं.
खूप मोठं अपयश आहे, परंतु अजूनही त्याच्याबरोबर कॉम्रेड पानसरे, कलबुर्गी आणि गौरी लंकेश याबरोबर नाला सोपारामधला शस्त्र साठा जो सापडला होता, या चारही केसेस चालू आहेत कोर्टामध्ये आणि त्यामधून देखील अजूनही व्यापक कटाचे अनेक धागेदोरे समोर येतील अशी अपेक्षा आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.